नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या नव्या मालिकेतून नंदिनी हे पात्र साकारत घराघरात पोहोचलेली मराठी अभिनेत्री म्हणजेच मृणाल दुसानीस. या मालिकेतील नंदिनी मोहिते पाटील ही भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. मृणाल हिचा जन्म वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये नाशिकमध्ये झालं असून माझी या प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून ती प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. तिने आजवर तू तिथे मी, असं सासर सुरेख बाई, सुखांच्या सरीने हे मन बावरे या मालिकेत उत्तम व दर्जेदार भूमिका साकारल्या आहेत. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्रीच्या भावाविषयी जाणून घेणार आहोत. तो देखील कलाविश्वात सक्रिय आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. मित्रांनो, अभिनेत्री मृणाल दुसानीस हिच्या एकुलत्या एक भावाचे नाव अभिजित असे आहे. अभिजित हा देखील कलाविश्वात सक्रिय असून तो पडद्यामागे काम करतो. तर तुम्हाला या दोघा भावा बहिणीची जोडी आवडली का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.